The Daily Update News.
तहानलेल्या वेदिकाचा नदीत बुडून अंत, हर घर जल हवेतच. एकीकडे कोट्यवधी रुपये खर्चून हर घर जल योजनेच्या यशाचे ढोल बडवले जात असताना दुसरीकडे आर्णी तालुक्यातील कठोडा येथील पारधी बेड्यावर 12 वर्षीय वेदिका सुरेश चव्हाणला पिण्याच्या पाण्यासाठी जीव गमवावा लागलाय. रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी पाणी आणण्यासाठी गेलेली वेदिका अरुणावती नदीत बुडाली आणि एका निष्पाप जीवाचा बळी गेलाय. या हृदयद्रावक घटनेने शासकीय योजनांच्या अंमलबजावणीतील फोलपणा आणि प्रशासकीय अनास्थेचं विदारक चित्र समोर आणलं आहे. कठोडा गावाजवळच्या या वस्तीत सुमारे 200 नागरिक अनेक वर्षांपासून मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. वीज नाही, पक्के रस्ते नाहीत आणि पिण्यासाठी स्वच्छ पाणी तर स्वप्नवत आहे. महिला आणि मुलांना जीव धोक्यात घालून दूर असलेल्या अरुणावती नदीवर रोज पाणी आणायला जावं लागतं. रविवारी सकाळी वेदिका नेहमीप्रमाणे पाणी भरण्यासाठी गेली आणि पाय घसरून नदीच्या डोहात बुडाले. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्वाकांक्षी हर घर जल योजनेत या वस्तीचा समावेश असूनही या ठिकाणी योजना पूर्णपणे फसली आहे. त्यामुळे कोट्यवधी रुपये गेले कुठे? आमच्या घरात तर पाण्याचा थेंबही पोहोचला नाही, असा संतप्त सवाल येथील रहिवासी विचारत आहेत. आर्णी पोलिसांनी या घटनेची नोंद केली आहे, परंतु या मृत्यूने प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्न उभे केले आहेत. आणखी किती वेदिकांचा बळी गेल्यावर या सरकारला जाग येणार, असा आक्रोश वेदिकांचे नातेवाईक इशू लक्ष्मण माळवे यांनी केलाय. जिल्हाधिकाऱ्यांनी भविष्यात उपाययोजना करण्याचं आश्वासन दिले असले तरी या घटनेने प्रशासनाच्या संवेदनशीलतेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं केलं जात आहे. या मृत्यूला जबाबदार कोण, हा सवाल आता विचारला जातोय. काठोडा येथे 47 कुटुंबे असून एक हातपंप आहे, एवढीच माहिती गटविकास अधिकारी रमेश खारोडे यांनी दिली आहे. मात्र 2019 मध्ये सुरू झालेली जलजीवन मिशन योजना या ठिकाणी फोल ठरली का, असा प्रश्न निर्माण होतोय.
बेड्यावर आर्णी तालुक्यामध्ये ज्या गावामध्ये आत्तापासून तिथून नळ योजनासुद्धा नाही आहे, तिथं लाईनसुद्धा नाही आहे. त्या बेड्यावरची मुली इथून नदीवर गेली, नदीवर जाऊन इथून पाय घसरून पडली. ते तिथून येत असताना प्रशासनानं आर्णी तालुक्यामधून एकही आमच्या इथं नळसुद्धा इथून पारधी बेड्यावर कोणती योजना नाही आहे. त्याच्यासाठी तुम्ही एक बरी गेला, आता दुमार गेला नाही पाहिजे. माझी प्रशासनाला हेच विनंती आहे बा, आता चांगल्या याच्यानं लक्ष देण्यात यावे त्या गावामध्ये. त्या गावाचा इथून एखाद्या कोणाचा जीव गेला नाही पाहिजे.
तिथं नळ योजना, लाईन काहीच नाही का?
काहीच नाही आहे आतापर्यंत तरी लाईन नाही आहे.
याआधी तुम्ही प्रशासनाला निवेदन दिले नाही का?
हो, दिलं आहे निवेदन प्रशासनाला. मी कितीकडे डाऊन निवेदन दिलं आहे जिल्हाधिकारीला.
काहीच झालं नाही का अजून?
काहीच नाही.
किती लोकांची वस्ती आहे त्या गावात?
200 लोकांची वस्ती आहे आतापर्यंत.
अच्छा.
हो.
हे मग पाणी आणायला गेली ती का नदीत?
हो, पाणी आणायला गेली ती.
अच्छा.
तिथंच इथून भांडे धुवायला गेली, कपडे धुवायला गेली.
कपडे धुवायला गेले,
हं, हं.
कपडे धुणे, आंघोळ करणे.
हं. म्हणजे नेहमी तुमच्या गावातले सगळेच जण पाण्याचं काम पडलं तर नदीतच जातात?
नदीतच जातात.
म्हणजे पाणी ना मस्त
लाईन नाही तिथं, काही नाही. रातच्या कधी पाणी संपलं तर संध्याकाळी जाऊ शकतात.
कधी पाण्याचं ताण लागले म्हणजे तिथंच जायचं नदीवर.
आपल्या घरी आता पाणी संपलं तर संध्याकाळी बी जाऊ शकतात.
हो का?
हो.
ठीक.
लाईनचा
काय सांगायचं आहे, त्या गावामध्ये काहीच पाणी नाही आहे. त्याच्यामुळे नाही का 4-5 मुली नाही का गेल्या त्या नदीवर कपडे धुवासाठी. लहान लहान मुली गेल्या आता. एका मुलीला नाही का वाचवासाठी दुसरी मुलगी गेली आणि त्याचा परत जीव चालला गेला. म्हणजे पाण्याचा प्रकोप आहे, म्हणजे काहीच नाही तिथं पाणी. त्याच्यामुळे नाही का संपूर्ण नुकसान झालेलं आहे.
हं. बोला.
मला का म्हणायचं आहे, आपल्या आर्णीपासून 2 किलोमीटर अंतरावर काटोडा गाव हा पारधी समाजाचा पारधी बेडा.
हं. हं.
त्या गावामध्ये आजच्या नीतीमध्ये नाही का मुलगी पाणी नसल्यामुळे कपडे घेऊन गेली धुवाले नाल्यावर.
हं.
आणि
नाल्यावर नाही, नदी आहे, नदीवर गेली.
नालाच आहे असं ना?
नाही, मोठी नदी आहे, मोठी गंगा नदी.
मोठी नद आहे का?
ज्याले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.